अनुसंधान आहे, शांत आणि निवांत आहे का? भगवान राघव रामचंद्राचा आणि हनुमानजीचा वृत्तांत पाहत होते. एवढ्यामध्ये सुषेण बोलायला लागला की सर सुग्रीवानं सुषेणाला बोलला की जाऊ दे म्हणला, आता यांचा नाद सोड, यांच्या नादाला लागून आता आपलं बरं नाही, आपण दोन दोन बायका सोडून इकडं आलेलो म्हणला. राम येडा झालाय, सगळ्यात भुललाय आणि भुलून आता या ठिकाणी राम येड्यासारखं करायला लागलाय. माणसाच्या डोसक्यात जर यावर दुसरं काही शिरलं तर कवा काय घुसल का सांगता येत नाही. त्यातल्या त्यात माझ्या मायमाऊलीच्या डोक्यात कवा काय घुसल सांगता येत नाही. मागं 2 वर्षाखाली आमच्याकडे आलं होतं, माईनं लिकीनं माईलाच काय साडी नेसवायची. पण काल परवा दिवशी, पण कालच्या संक्रांतीपासून आले, मला आष्टेकर देवाने सांगितलंय. ते म्हणले तुम्हाला एवढं सांगता येत ना, तुम्ही सांगा म्हणून सांगलं. आता मला त्यांनी त्यासाठी बोलवलं होतं. पण कालच्या संक्रांतीपासून असं निघालंय बघा, करताव का ती सोपं आहे, तुमचा फायदा आहे आमचा घाटा आहे. आता असं निघालंय, सासूना जावायला सफारी करावी आणि जावायला सासूला बोरमाळ करावी. असा
हे दोघे प्रेमी भुलले,
ओहोय,
निज कार्याते विसरले, आपोनी जाऊन वहिले औषधी भार शोधावे.
सुग्रीवाने सांगितलं सुषेणाला, हे दोघं जण यांच्यामध्ये बोललेले आहेत, आता तू एक काम कर दादा, अरे पर्वताच्या ठिकाणी जा, औषधी हुडक आणि बऱ्याच दिवस जर जावई सासऱ्याला नाही बोलला आणि एका दिवशी जर जावई सासऱ्याला बोलला, सासरा मेलेलं कुत्र फुगल्याने फुगतय. सुषेणाचं सुग्रीवाचं नातं सासर जावयाचं होतं, सासरा फुगला बाबा, फुगून झालं काय वाचा
विशले होये लक्ष्मण ते कार्य साधी सुषेण, म्हणून लागला चरण कार्य साधन साधावे.
हे असं म्हणजे विशल्य लक्ष्मण होईल एवढं काम कर म्हणून असताना तो कामाला लाग. लगेच त्या ठिकाणी सुषेण या सुग्रीवाच्या पाया पडला. कारण या ठिकाणी असताना भारत देशाची संस्कृती आहे, एकमेकाच्या पाया पडावं. पंढरीच्या लोकांना हे अभिमान
पाया पडे जन एकमेक.
आणि लहानानं मोठ्याच्या पाया पडावं, सासून सुनाच्या पाया. घोटाळा झाला का? काल लॉकडाऊन मध्ये आमच्या लग्न झालं तर सून येते जातीला गेली, माघारी आले, सासूला वाटलं आता सोन माझ्या पाया पडते, तो हळदाला पाय सोडून सोन मध्ये गेली आणि पाया पडली नाही, सासू त्या दिवशी गायब झाल्या. वाचा
ऐकोनी सुग्रीव उत्तर सुषेण निघाला सत्वर सकळ वानराचा भार, पर्वत शिखर ओळंगले.
वा वा. वाचक सूचकाला 50 रुपयाची देणगी आलेली आहे.
असं म्हणले या ठिकाणी सगळे वानर म्हणले पर्वतावर गेले, बाकीचे सगळे उड्या मारण्यासाठी, मजा मारण्यासाठी गेले, पण सुषेणाकडे काम होतं, कारण मेन माणसाकडे काम वेगळंच असतंय. आता बघा तुम्ही, इथं आपण बसलाव तेवढे फक्त आता काय काय निघतंय, कस कसं होतंय हे ऐकायला लागला. पण अध्यक्षाला चिंता आहे, कवा आरती करतेत की, कवा आरती करतेत की, कारण मेन माणसाला चिंता असते. सुषेण औषध हुडकायला, बाकीचे वानर पर्वतावर गेले. तर या ठिकाणी आम्हा जोडीचं कौतुक करून माळे सराने 51 रुपयाचा बहुमान दिलेला आहे. फक्त जोड म्हणून दिले आहे. जोड प्रत्येकाच्या असते आता, पण जोड नाही असं नाही. पण नवरा पांडुरंगाचा भक्त असते आणि बायको अंबाबाईची भक्त असते. आणि बंडाळ असे होते गुरुजी, एखादा जर मंगळवारी आला तर घोटाळा झाला वाचा.
सवे वानराचा भार
हे, हे, हे.
सुषेण वैद्यराज सत्वर ओळंगले पर्वत शिखर औषधी भार शोधावया.
वानर सैन्य सोबत घेतलेलं सुषेण वैद्यराजा पर्वताच्या माथ्यावरती गेलेलं आहे. अरे त्या ठिकाणी जाऊन सुषेण औषधे हुडकायला लागला. बाकीच्या वानर काय काय बघायला, वडा दोन दोन.
अति दीर्घ पर्वत शिखरे रमणीय गिरी कंदरे जळे पूर्ण सरोवरे कमळे मनोहार शोभती.
वडा. पर्वतावर गेल्याच्या नंतर असताना पाण्याचे सरोवर होते, जळे होते, तळे होते, वळे होते, सगळे बाग बगीचे, फुलं, झाड झुडप पर्वतावर होते. वानर बघायला लागले.
आगाराची झाडे बहुत चंदन डोंगर भकत प्रणमाचा पिपारी जाते पर्वती बहुत पुष्प जाती.
आहा. दोन दोन वाजता. बऱ्याच काही जातीचे असताना फुलं त्या ठिकाणी होते, आगाराचे झाडं होते त्या ठिकाणी, असताना बरेच काही फळाचे झाडं होते. आणि सगळे वानर लोक बघायला लागले. पर्वतावरची अवस्था बघा, दोन दोन वाचा.
सरोवरी करनिकारे सवेची निरंतर चकोरे पक्षी कुळे विचित्रे चौफेरे कलकलती.
असं म्हणजे किलबिल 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 त्या ठिकाणी असताना पक्ष खोळाचा म्हणजे आवाज व्हायला होता. तिकडे असताना सगळे पक्ष, आता आमच्या शिंदे महाराजांना आवाज काढला बघा, कारण काही माणसाला पक्षाचे आवाज अवगत असते, तर ते मला झाला नाही सोडून द्या, पण तसे आवाज करत होते. इकडे तिकडं इकडे तिकडे बघायला सुरुवात झालं. या ठिकाणी खंडो महाराज औशेकर यांनी फक्त वाचकासाठी 51 रुपये दिले. तर का पण असं दुमत करायचं नाही.
अरे रे
पण एक गोष्ट ऐका, एक गोष्ट ऐका, किंमत सोन्याला कवाच नाही.
अरे रे रे अरे रे अरे रे रे
सोनं ज्याच्यात बांधलंय त्या चिंदीला किंमत असते. वाचा.
अतिरम्य पर्वत
हा, हा. चिंदी
वानरे सैरा हिंडत सुसेन वैद्यराज तेथ औषधी शोधित अतिवेगे स्मरोनिया रघुनंदन पर्वत पाहता सावधान झाले औषधीचे दर्शन वैद्य सुसेन हरिकत.
पर्वतावर इकडे तिकडे इकडे तिकडे बघता बघता सुषेण वैद्याच्या मुखामध्ये श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. आणि माणसाच्या मुखात सतत नाम राहावं. आम्ही कथा ऐकायला तरी सकाळपासून पुंडली मना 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 म्हणून वाचणार सांगणार मेले. पुन्हा सांच्याला म्हणणार इळभर त्यांनी बोंबललं, पण आम्ही म्हणली अरे माणसाच्या मुखामध्ये नाम जर राहिलं तर कधीच अपयश येत नाही. देता राम घेता राम ही अवस्था माणसाची असावे. सुषेणाला औषधे गौसल्या, आनंद झाला बाबा.
राम नाम सत्वर
ए!
उपटोनिया औषधी वारे करीत राम नामाचा गजर वानर भर चालिला.
वा वा वा. वनर भर चालेला, पण काय करेता करेता राम नामाचा गजरा. कारण त्या ठिकाणी आनंद झाला. काही माणसं सतत नामस्मरण करणारे होते. ज्यावेळेला सुषेणाला औषधी गौसल्या सगळ्याच्या मुखामध्ये श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम या अवस्था होते.
वा वा
त्या ठिकाणी असताना घेतला आणि घेऊन वानर बाहेर निघाले. निघाल्याच्या नंतर या ठिकाणी आबा सूर्यवंशी बिरवली
वा.
यांनी या गबरूसाठी दिले फक्त
ए, पार्टी
50 रुपयाचा बहुमान दिलेला आहे. देणाऱ्याला एकपट आशीर्वाद, न देणाऱ्याला दुप्पट. देऊ का नको देऊ का नको म्हणणाऱ्याला तिप्पट. काही माय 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 मावल्या म्हणतात गंगू त्यांनाच आशीर्वाद म्हणायला आपल्याला काहीच म्हणणार माय तुम्हाला बी आशीर्वाद. तुमच्याकडे पैसे नसले तर एक पर्याय आहे, बघा करताव का ती दोन दोन मनी द्या. मी असंच म्हणलं का कीर्तन तुमच्याकडे काही नसलं तर मनी द्या. एक माय माऊली आली आणि काळ्या मण्याचा घोस दिला, घरी आणला आणि बायकोला म्हणलं ओ पोतीत वाच.
वा वा वा.
उतरणी पृथ्वी तळी औषधी चूर्ण केल्या शिळी रसा घेऊन तात्काळी शक्ती बिळी
घ्या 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 समोर.
सुशीलाताई जाधव घारोळा यांनी पण या ठिकाणी 50 रुपयाचा बहुमान दिलेला आहे.
होतीला.
त्यांना पण भगवान राघव रामचंद्राचे कोटी कोटी आशीर्वाद.
वाचकासाठी वाचकासाठी वाचा.
वा, कुठे बी जर दिलं पाणी उसाला बी दिलं तर एरंडाला जातोयच वाचा.
हा हा हा, उसा नाही.
रसा घालिता सत्वर
ए,
सावधान हेची स्वामी सुसेन झाला चिंतातुर, काही विचार स्फुरेना.
ऐका बाबा, शांताने निवांत ऐका. त्या ठिकाणी असताना औषधी खाली आणलं, कांडा कोणता असताना जे काही रस मात्र तोळा एवढं काही प्रमाण आहे तेवढं घेतलं असताना औषध तयार केलं. लक्ष्मणाला जे जखम झाली त्या जखमेत ओतलं, पण लक्ष्मण सावध झाला नाही. अरे डॉक्टर ना रोग पेशंट वाचतेत असं कोण म्हणतंय? तर तो कोपरायचं प्रमाण आहे का? वैद्य वाचवे ते जीवा तरे कोण हाती देवा. जर डॉक्टर कोण पेशंट वाचले असते तर डॉक्टरकडे कुणी गेलो नसतं. आणि डॉक्टरला कळतंय काय? डॉक्टर गेले गेले आपल्याला विचारतंय झोपा, उताना झोपवितय, पुन्हा एक बार पालतं झोपवितय, पुन्हा उठा. कोण डॉक्टर असलं तर पाया पडून बोलतो ऐका, पुन्हा उठा, तिकडं तोंड करा, पुन्हा इकडं तोंड करा, आ करा, जीभ काढा, आणि काय होतंय तुला काय कळतंय?
घ्या घ्या, दक्षिणा घ्या. वा वा, वाचकासाठी का
आतापर्यंत करून घेतलेलं काय व्यायाम होता का?
बाबा?
या ठिकाणी रामभक्त यांनी नाव सांगितलेलं नाही, पण या ठिकाणी ज्या रामभक्तांनी आम्हाला 51 रुपयाचा बहुमान दिलेला आहे त्यांना भगवान राघव रामचंद्राचे कोटी कोटी आशीर्वाद.
ब्रह्मादी कौलंगे पूर्ण एवढा प्रयत्न केला दारुण, सखी सावधान लक्ष्मण दपी जाण होईना.
हे हे वा, सुशील म्हणायला लागलेले ब्रह्मादिकाला जेवढा प्रयत्न करणं होत नाही तेवढा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे, पण एवढा प्रयत्न करून लक्ष्मण सावध होत नाही. काय करावं? चिंता लागले कुणाला? डॉक्टरला. डॉक्टरला चिंता लागली आणि का लागावी? तर त्या ठिकाणी असणारे विश्वास नामावर असावा, देवावर असावा. डॉक्टर सुद्धा आपल्या सहाय्य घेते, माझा हातगुण नशीब तुमचं म्हणतंय. डॉक्टरच्यानं काही होत नाही. वरच्या देवाची तुटली दोरी, खालचा देव बोंबा मारे. वाचा
सुग्रीव देखता स्वामी रघुनाथ ऐकता, वल्गलो मी इत सतत स्वमित्र ते उठवीना.
ऐकता सगळ्याच्या देखत मी छाती ठोकर बोलले दादा. अरे सुग्रीवाच्या देखत बोलले, रामाच्या देखत बोलले, औषधी आणा मी उठवितो. माणसानं छाती कवा बडवायची आणि आम्हाला बडविल्याशी पचत. काही माय मावल्या म्हणतात, महाराज मी आलं तेव्हा 3 वर्षाची कोप होते, आता मी आल्यास 3 मजली झाले, मरून बघ. वाचा.
ऐसे बोलोनी पाठविला वायुनंदन,
वा,
महाविघ्ने जान पर्वताची जाणीन.
या ठिकाणी असताना मारुतरायाला सगळ्या औषधीचं दर्शन दिलं. काही वैविध्य शब्द राहिले असतील पण पक्क ध्यानात असू द्या. मी जेव्हा बघायला गेलतो तेव्हा मला दहावी सांगितलं होतं. घरी आल्याच म्हणलं करशाही कर कर सही, ही म्हणली चोळाशाही. बाय या ठिकाणी मी एकटाच अगोदर शक्त्या सांगत हिंडत होतो. ऐका, संघ का घेऊन हिंडायली होती. घरी म्हणलं, घरी राहिल्याच्या नंतर त्या म्हातारीला चहा दिला. म्हातारे गप चहा पिना शिंदे महाराज. एक दिवशी मी सांच्याच्या शक्तीला गेला, म्हातारी सकाळ सकाळ घरी आली. म्हातारी म्हणली कुठं गेलाय ग? ही म्हणली शक्तीला. काय काय आणतंय? पाहिली पाहिली लाह्या दोन दोन चार चार नारळ आणतात आणि लाह्याचा सुशेला मला आणि नारळाची आमटी त्यांना. म्हातारी म्हणली लाह्यावर भागताय का? रडायला लागली, लेकरू लग्नाला आलंय. मी म्हणलं आता म्हातारीला जर जास्त बोलू दिलं तर हँडगा पीठ होते. मी नुसतं मागून म्हणलं, <clears throat> म्हातारी घर करून माघारी फिरली. म्हणली बाबा कवा आलात? पहिली काडी वल्ल्या वल्ल्याच आला. म्हणलं वाचा.
औषधी संभार सगळा अंगे पिळोनी वहिला, गाही रस होतीला तो व्रत झाला प्रयत्न.
व्रता झाला प्रयत्न. श्वसन वैद्य या ठिकाणी विचार करतोय दादा, सगळ्या औषधी घे बरोबर घेतल्यात, सगळं कांडा कोट्टा बरोबर केलाय, या ठिकाणी जखमेत ओतलाय, तरी लक्ष्मण सावध होत नाही. का होत नसावा? विचार वैचार हा शोषण करतोय दादा.
तरी वैद्यक लटके झाले, शास्त्रव्रत रचिले, शिष्टाचार दुसेन आले, काय झाले मजन कळे.
ए हे वा, माणसाच्या जीवनाचा एवढा प्रसंग सुटत नाही बघा, एवढं झालंय. माझं चुकलं म्हणना शास्त्र आदोषण आले. अरे तू चुकला दादा, का वैदिक लटके झाले? अरे तू कशाला भानगडीत पडायला येड्या दुसऱ्याच्या? तुझं काय चुकलंय बघ की. माणसं आपल्यातले चुकावाच बघत नाही तो. आणि हे घोटाळा या सुशेनाचा झालाय. काय झालाय?
नाही रसायन चुकले, नाही धातुसी अंतर पडले, नाही अनुमान चुकले, नाही सांडिले क्रियेसी.
वाढ. कोणत्याच क्रियेला मी सोडलेलं नाही. रसायन चुकलं नाही, धातू चुकलं नाही, अस्तर तोळा भार अनुमान प्रमाण सगळं बरोबर झालंय. लक्ष्मण का उठत नाही?
काय झाले तत्वता मज न कळे, सर्वता धाव पावगा रघुनाथ, शास्त्र संमता संरक्षी.
एवढं झालं, देवाचं नाव घेतलं, आता म्हणते धाव पावगा रघुनाथा. अरे शास्त्र संबंध संरक्षण म्हणजे शास्त्राचं संरक्षण कर म्हणतोय, पण स्वतःचे चूक बघायला तयार नाही. आणि माणसातला हीच घोटाळा निघ नाही, म्हणून माणसं सुधारायला तयार नाहीत बाबा.
तव वायुनंदनी जो भक्ता माझी चुडामणी बोलता झाला हसोनी सुसेन लक्षोनी अनुवादे.
सुषेण लक्ष्मण अनुवादे. त्या एवढ्यामध्ये भक्ता माझे चुडामणे या ठिकाणी हनुमानजी बुद्धिमत्ता वरिष्ठ सुषेणाला काय सांगतात ऐका दादा.
सुसेना चुकलासी मत
गोड
ज्याच्यानी शास्त्रासी शास्त्रार्थ जो वेदासी वेदार्थ शिष्ट सनात ज्याच्यानी.
गोड गोड शांताने निवांत आहे का दादा? त्यावेळेला हनुमानजी बोलता, सुषेणा तुझं मत चुकलं, तुझं मत चुकलं. आमचं मत चुकलं तर 5 वर्षाचा घोटाळा आम्हाला पडतोय, पण या वर्षी या माय मावल्याचं मत अजिबात चुकलं, कारण यांना आधीच लाडकी बहीण योजना मिळाली होती. ती म्हणले आतापर्यंत नवऱ्यानं दिलं नाहीत माय, पण या मुख्यमंत्र्यांनी दिलेत म्हणजे ह्याच करायचं म्हणली. माई माऊलीने इकडे तिकडे हल्ल्याच नाहीत लाडकी बहीण योजना सोडून. या ठिकाणी तुझं मत चुकलं, ज्याच्यामुळे शास्त्राला शास्त्रार्थ आहे त्या देवाला सोडलाच बाबा.
जेणे जेणे चिकित्सका पहाडी गेली जेणे शास्त्रे बुजविली पुराणे वर्तू लागली ज्याची चाली जाणोनी.
काय सांगता दादा? अरे ज्या जगताचं माप ज्याच्या हातात आहे, चाले हे शरीर कवनाची असत्य, या शरीर ज्याच्या सत्यानं चालतं त्या भगवंताच्या हातात आहे. बघा आपल्या हातात काय आहे का? आपण काय करायचंय आपल्या हातात आहे, किती गहू पेरायचं आपल्या हातात आहे, काढायचं आपल्या हातात आहे, चपाती करायची आपल्या हातात आहे, तोंडात जाऊ द्यायची का नाही त्याच्या हातात आहे. तोंडात घालताना गुचकी आणि गेला संपलं की सगळं त्याच्या हातात आहे. त्याचा विचार कर. सुषेणा हनुमानजी बोलतात,
त्या विसरोनी रघुनाथ स्वबुद्धी वैद्यक करिता सीन पावलाची व्रता स्वकार्याही न साधेची.
वा असं म्हणले स्वतःचे कार्य या ठिकाणी तुला साध्य होत नाही. तुझा असताना डॉक्टरपणे लटका झाला म्हणजे त्याच्यामध्ये असता देवत्व शिल्लक उरलं नाही, तुझा विश्वास शिल्लक उरला नाही, म्हणून तुला या ठिकाणी अपयश पात्र व्हावं लागतं असं सुषेणाला वैद्य या ठिकाणी हनुमानजी बोलतात.
हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर देव आष्टेकर व्यासपीठाकडे यावं, वाचन करण्याची सेवा करायची आहे.
चला
उगवता
दिनमणी हरपे
दिनमणी हरपे तात्काळ रजनी नक्षत्र सह चंद्र गगनी ठाकती होवनी खगता.
रजनी ऐका दादा शांताने निवांत. दिवस उगवला की रात्र नाहीशी होते आणि असं चंद्र आणि तारांगण नाहीसे होतात. तसं ज्ञान प्रकट झालं की अज्ञान रूपे रात्र नाहीसे होते आणि ज्ञान रूपे सूर्य उदयाला येतो. मग मला सांगा, या ठिकाणी आतापर्यंत अज्ञान होतं. अज्ञान कुणाचं? सुषेणाचं. मी डॉक्टर आहे, मी असं आहे, मी तसं आहे. अरे तू कोणच नाहीस, त्यानं जिवंत ठेवलंय म्हणून तू आहेस. कोणी तर नाही, कोणी वाचक असला तरी म्हणावं म्हणून मी वाचक आहे. वाचक कुठला? कोणी डॉक्टर, कोणी असता सूचक असला तर म्हणायचं नाही मी सूचक आहे. मी कोणच नाही, सगळं काही आहे ते सगळं त्याच्या हातात आहे असं या ठिकाणी बोलतात.
वाचकाला. वाचकाला, वाचकाला.
वा, त्यांनी चांगला आपचा सुलारनामा काढलाय.
हा.
दोघाला बी आहे म्हणले, फक्त भांडणं करू नका. या ठिकाणी 100 रुपयाचा बहुमान आलेला आहे. भगवान राघव रामचंद्र त्यांना कोटी कोटी आशीर्वाद.
पुंडलिक गवरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम.
राजा रामचंद्र
रामचंद्र भगवान
भगवान की जय.
हर्पित.